अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे किल्ले सिंधुदुर्ग येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि आंगणेवाडीतील भराडी देवीचा आशीर्वाद घेतील. त्यांच्या आशीर्वादानं उद्धव ठाकरे यश संपादन करतील असा विश्वास खासदार विनायक राऊत यांनी किल्ले सिंधुदुर्ग येथे बोलताना व्यक्त केला आहे. पाहूयात.
उद्धवजी ठाकरे हे अनेक वेळाला या किल्ल्यावर येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये त्यांनी दर्शन घेतलेलं आहे. पुनश्च एकदा ते उद्या येतील आणि खास करून या विभागाचे लोकप्रिय आमदार वैभव नाईक आणि इथल्या ग्रामपंचायतीचे सरपंच या सर्वांच्या मागणीनुसार या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आसनाचं जे नूतनीकरण करण्यात आलेलं आहे त्याचं सुद्धा ते शिवप्रेमींकडे अर्पण करतील आणि एक चांगल्या पद्धतीचं उद्याचा त्यांचा दौरा या ठिकाणी होईल.
खाली घे जरा.
या दौरा जरी असला उद्धवजींचा तर सुद्धा मालवणमध्ये आल्यानंतर, सिंधुदुर्गमध्ये आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मंदिराला भेट देणं, सिंधुदुर्ग किल्ल्याला भेट देणं आणि त्याचबरोबर आई भराडी देवीचं सुद्धा दर्शन करणं हे क्रमप्राप्तच आहे आणि त्यांच्या आशीर्वादावरच शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे आपली वाटचाल करतात आणि यशाकडे ते जाण्याचा प्रयत्न करतायत आणि नक्कीच यश संपादन करतीलच.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.